Mumbai metro 3च्या अभूतपूर्व यशानंतर आता Mumbai Metro 11 याची चर्चा सुरू आहे. अर्थात Mumbai Metro 3 Aqualine ही आरे ते कफ परेड 9 ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आली. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या मेट्रो लाईनला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवरती आता वडाळा ते Gate Of India अशी Mumbai Metro 11 लवकरच आपल्या सेवेत येणार आहे.
आणिक आगर ते Gate Of India या मेट्रो 11 मार्गिकेचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला आहे. 17 किलोमीटर लांबीच्या या मार्गिकेसाठी 23,000 कोटींचा खर्च सांगण्यात आलाय. या मार्गिकेच्या सल्लागार नेमणुकीसाठी MMRCLने अलीकडेच निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. आरे ते कफ परेड मेट्रो 3 भुयारी मार्गिकेनंतर मेट्रो 11 या दुसऱ्या संपूर्ण भुयारी मार्गिकेची जबाबदारी MMRCL वर सोपवण्यात आली आहे. 17 किलोमीटर लांबीच्या या पूर्णपणे भूमिगत मेट्रो प्रकल्पात 14 स्थानके आहेत. या मार्गिकेसाठी Anik Agar, Wadala track terminal, CGL colony, Ganesh Nagar, BPT रुग्णालय, शिवडी, वाडी बंदर, दारुखाना, भायखळा, नागपाडा, भेंडी बाजार, महात्मा फुले ज्योतिबा मंडई तसेच हार्नियल सर्कल आणि Gate Of India ही ठिकाणे जोडली जाणार आहेत. यामुळे संपूर्ण दक्षिण मुंबईतील वाहतूक कोंडी नक्कीच कमी होईल. पूर्णपणे भुयारी असलेल्या या मार्गिकेची 8 स्थानके कट अँड कव्हर पद्धतीने बांधली जाणार आहेत. उर्वरित स्थानके हे न्यू ऑस्ट्रेलियन टनेलियन मेथड वापरून बांधली जाणार आहेत. 2031 पर्यंत 5,80,000 तर 2041 पर्यंत 8,69,000 प्रवासी दैनंदिन प्रवास करतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दक्षिण मुंबईचे उत्तरेकडील टोक असलेले शीव हे या मार्गिकेच्या माध्यमातून उपनगरांशी जोडलं जाणार आहे.
अशा प्रकारे लवकरच मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी प्रत्यक्षात उतरणार आहे. त्याच्यामुळे आता पाहण्यात येणार आहे की कफ परेडपर्यंत आलेली ही मेट्रो आता गेटवेपर्यंत येणार आहे. त्याच्यामुळे लवकरच मुंबईकरांना गेटवेपर्यंतचा प्रवास अगदी सुसाट करता येणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला Mumbai Metroचा प्रवास कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.